जय जिजाऊ, जय शिवराय. मी उत्तम गुलाब कामठे, Uttam Kamthe official YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आपण नेहमीप्रमाणेच या विचारपीठावरून अनेक विषयांवर चर्चा करत असतो. आपण आज चर्चा करणार आहोत एक अत्यंत निर्दयी घटना जी बीड या ठिकाणी घडलेली आहे. आपण मागील आठवड्यात पाहतोय की केज तालुक्यातील सरपंच संतोष देशमुख याची निर्दयीपणे हत्या करण्यात आली. त्याची काही चूक आहे का मराठा समाज जन्म घेतला म्हणून? आपण सर्वांनी सांगावं कृपया. एक सामान्य कार्यकर्ता गेली 15 वर्ष त्या गावचं सरपंच पद भूषवतोय, परंतु आज देखील 10 बाय 10च्या खोलीत जात आहे. एक चांगला कार्यकर्ता, आमचा सहकारी, मराठा आरक्षण चळवळीमध्ये आमच्या खांद्याला खांदा लावून लढणारा एक प्रामाणिक लढवय्या मराठा सेवक संतोष देशमुखची जी हत्या झाली ती अत्यंत दुर्दैवी आहे. आपणास त्या ठिकाणी सांगताना सुद्धा मन गहिवरून येत आहे की अशा निष्पाप जीवाचा ह्या लोकांनी जाणीवपूर्वक बळी घेतलेला आहे. आपण त्याचे जर फोटो पाहिले तर आपल्याला त्याला कशा प्रकारे हे केलं हे हे होणार नाही. अगदी त्याचे हालहाल करून त्याला या ठिकाणी मारण्यात आलं. त्याला नुकतंच ज्या पवनचक्क्या आहेत त्या पवनचक्क्यांचं काम मिळालं होतं आणि त्याला त्या पवनचक्क्याच्या कामासाठी खंडणी मागितली गेली 2 कोटी रुपयांची. सामान्य माणूस 2 कोटी देणार कुठून? या बीड जिल्ह्यातील जे राजकीय वरदहस्त आहेत त्यांचा जो राईट हँड म्हणून किंवा काम जवळचा निकटवर्ती म्हणून जो वाल्मिकी कराड नावाचा व्यक्ती आहे, याने आजवर अनेकांना ठार मारलेला आहे. बीड जिल्ह्यात जवळजवळ आत्तापर्यंत 32 खून झाले आहेत. त्या खुनांचा उलगडा आज देखील झालेला नाही. मग अशा आपल्या महाराष्ट्रात या सांस्कृतिक राजधानीमध्ये जर अशा प्रकारचा हत्याकांड घडून येत असेल तर आपला बिहार व्हायला वेळ लागणार नाही असं या ठिकाणी सांगावंच वाटतंय. ज्या संतोष देशमुखची हत्या ज्या पद्धतीने केली त्या पद्धतीने फार हालहाल करून त्या ठिकाणी मारण्यात आलेला आहे. आपण त्याचे जे फोटो पाहिले तर आपल्याला ते फोटो अगदी पावसे वाटणार नाहीत. एक मराठा युवकाला मारहाण केली गेली का? त्याचा काय दोष? तो चळवळीमध्ये काम करतो म्हणून का? काही जिल्ह्यामध्ये काही समाजाचं वर्चस्व असलं पाहिजे म्हणून?
आपण स्वतःला काय समजतो याचं देखील भान ठेवलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतंय. संतोष शिंदेला अत्यंत चुकीच्या पद्धतीने मारणारा वंजारी मुलगा सोशल मीडियावर वाल्मिकी समाजा हॅशटॅग चालवतात. त्यांचं सोशल मीडियाचं पेज चालतं, त्यावर देखील तो आपल्या तरुणांना धमकी देतो आणि तो वाल्मिक कराड नावाचा व्यक्ती आणि त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला देखील त्यांच्या आयामाया काढतो, त्यांना शिवीगाळ करतो, तरी देखील त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची पोलीस यंत्रणा देखील कारवाई करत नाही. का कारवाई करत नाही? ह्याच्या मागं कोण आहे? ह्याचा बोलाचा धनी कोण आहे? याचा शोध नक्कीच लावला पाहिजे. प्रशासनाला विनंती आहे, जर ह्या खुनाचा छडा लागला नाही तर समस्त मराठा समाज, महाराष्ट्र याचं उग्र आंदोलन निश्चित आगामी काळात होईल आणि याची किंमत या सरकारला आणि या सर्व प्रशासनाला मोजावी लागेल, या ठिकाणी निश्चितच सांगू शकतो. म्हणून आपणाला एक चेतावणी म्हणा, इशारा म्हणा किंवा विनंतीवाजा अर्ज म्हणा की आपणाला सांगतो या ठिकाणी की मराठा समाजाचं रक्त खवळण्याचं काम कृपया आपण करू नये. वाल्मिकी कराडवर जो हे केलेला आहे, आरोप ठेवले आहेत, हे आरोप निश्चित खरे आहेत. या आरोपीला पकडून त्याची नार्को टेस्ट लाईव्ह करावी व फास्टॅग कोर्टात हा गुन्हा चालवावा. लाईव्ह नार्को टेस्ट केली तर त्याचा बोलता कोण आहे हे सर्व जनतेला समजेल आणि प्रशासन हे केलं पाहिजे. त्या पद्धतीने ज्या पद्धतीने ग्रामस्थांचं म्हणणं आहे की त्याचे जे व्हिडिओ आहेत संतोष देशमुखला मारल्याचे, ते देखील आरोपीने काढले आहेत. ते विकृत व्हिडिओ, विकृत क्लिप व्हायरल केले आहेत. वाल्मिक कराड त्याची मुले आज देखील लोकांना घरात घुसून मारण्याची हे करतात. सगळे भरकटले तरुण आहेत. सर्व स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या घरात हा वाल्मिक कराड फरशी पुसायला होता. शिपाई म्हणून रुजू आला. मुंडे परिवाराच्या जीवावर तो बीड जिल्ह्याचा मालक झाला आहे. गोपीनाथ रावांनी त्याला लायकीत ठेवलं, परंतु पंकजाताई मुख्यमंत्री आल्या आणि त्यांनी मात्र हौदत घालायला सुरुवात केलेली आहे. परळी शहरात नव्हता तसे जसे धनंजय मुंडे मुख्यमंत्री झाले, सॉरी मंत्री आले, तर त्यांनी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती या अशा कारवाया, विकृत कारवाया करण्यास सुरुवात केली. आपल्या जातीचे अधिकारी त्यांनी बीड शहरामध्ये प्रस्थापित केले आहेत. त्यांचा कलेक्टर, SP Valmiki समाजा बोलण्यावरून बसवण्यात आले आहे. त्यामुळे बीड प्रशासन वाल्मिकीचं काहीच वाकडं करू शकत नाही असं या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. वाल्मिकीचे एक काही एक वाकडं करू शकत नाही. त्याचं बोलणं बीड जिल्ह्यात DPDC निधी यांनी आमदार सांगणं ओळखलं आहे. व्यापार जिल्ह्यातील अनेक लोकांना हा त्रास देत आहे आणि अशा त्रास देणाऱ्या माणसाला एक राजकीय वरदहस्त असल्यामुळं तो जाणीवपूर्वक अशा घटना करत आहे. तरी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की वाल्मिक कराडाची जिल्ह्यातील दहशत कमी केली नाही तर अतिशय वाईट दुर्घटना या ठिकाणी घडू शकतात. आत्ता ही जी घडलेली घटना अत्यंत दयनीय, निंदनीय आहे, तशीच निषेधार्थ आहे. अशा प्रकारची वेळ कुणावरही येऊ नये. कुठल्याही समाजाची मक्तेदारी कोणत्याही जिल्ह्यात, कोणत्याही राज्यात असू नये असं वाटतंय. मराठा समाजाने अनेक आंदोलनं केली, लाखोच्या घरात आंदोलन झाली, परंतु कुठल्याही व्यक्तीला केसाला धक्का लागला नाही. अशा पद्धतीचं आंदोलन मराठा समाजाने निश्चित केलं आहे, एक आदर्श समाजापुढे ठेवलेला आहे. असं असताना जर समाजाच्या आंदोलनात सहभागी झालेल्या सामान्य कार्यकर्त्यांना जाणीवपूर्वक त्यांची अडवणूक करू अशा पद्धतीने त्यांना मारहाण करून जिवंत मारण्याचा प्रयत्न केला जात आहे. जाणीवपूर्वक अनेकांना या ठिकाणी मारलेलं आहे. जवळजवळ 32 मर्डर ह्या बीड जिल्ह्यात झालेले आहेत. संतोष देशमुखचे डोळे लायटरने जाळले. किती वेदना झाल्या असतील मनाला त्याच्या. आपण ऐकून आपल्या मनाला वेदना होतात, त्याला तर किती वेदना झाल्या असतील याचा आपण निश्चित विचार करावा. डोळे जाळले, अंगावर काही भाग जिथं मारहाण केली, पोलिसांना एवढी मारहाण, मर्डर होऊन सुद्धा बीडमध्ये कोणत्याही नेत्याच्या कॉलमुळे हा मर्डर झाला हे सिद्ध करता आलं नाही. त्या नेत्यांचे, त्या संबंधित व्यक्तींचे कॉल रेकॉर्ड निश्चित प्रशासनाने चेक करावेत. असं केलं तर निश्चित या प्रकरणाचा छडा लागू शकतो. याचा बोलता धनी कोण आहे हे कळू शकतं. फडणवीस साहेबांच्या प्रकरण लक्षात घातल्याने मुंडे यांच्यावर राईट हँडवर खंडणी दाखल गुन्हा नोंदवला आहे. अजून या खुनाच्या आरोपात घेतलेला नाही. अनेक आमदारांनी, अनेक त्या ठिकाणच्या प्रशासनांनी पुढे दबाव टाकला आहे, परंतु जी सुरेश धस यांनी भूमिका मांडली आहे, जे भाजपाचे आमदार आहेत, त्यांची भूमिका देखील पूर्णपणे योग्य आहे. आपण सर्वांनी संतोष देशमुखच्या कुटुंबाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. ही वेळ अत्यंत वाईट त्यांच्या कुटुंबावर आलेली आहे. समस्त मराठा समाज, महाराष्ट्र राज्य सकल मराठा समाज महाराष्ट्र यांनी संतोष देशमुखच्या कुटुंबाच्या पाठीमागं आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे आणि संतोष देशमुखला न्याय मिळवून दिला पाहिजे, ही आपल्या संपूर्ण मराठा समाजाची जबाबदारी आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही पुणे शहरातून, जिल्ह्यातून संपूर्ण सपोर्ट करण्यासाठी निश्चित तयार आहे. आपण सर्वांनी राज्याच्या कानाकोपऱ्यातून या स्वर्गीय संतोष देशमुखच्या कुटुंबियांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे व संतोष देशमुखला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला पाहिजे. जो समाजासाठी लढला त्याला उघड्यावर टाकून सोडून चालणार नाही. तुमची आमची नैतिक जबाबदारी आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतो की आपण सर्वांनी आपल्या परीने जमन तशी मदत निश्चित करावी. त्याचबरोबर संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. हा गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून लवकरात लवकर वाल्मिक कराडसह त्याच्या सर्व साथीदारांना फाशी शिक्षा आली पाहिजे, तरच हे कुळं थांबू शकतं, नाहीतर किंबहुना पुढील काळात असे अनेक संतोष देशमुख या मातीमध्ये गाडले जातील, त्यांची कोणी विचारणा करणार नाही. तरी समाजाला विनंती आहे, ही वेळ संतोषवर आली आहे, ती उद्या तुमच्यावर येईल, माझ्यावर येईल, आपल्या सर्वांना येऊ शकते. यासाठी आपण सर्वांनी सज्ज झालं पाहिजे आणि संतोष देशमुखच्या कुटुंबियांच्या पाठीमागून खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. त्याचबरोबर जोपर्यंत ह्या आरोपींना पकडून योग्य ती सजा होत नाही तोपर्यंत आपण सर्वांनी त्याच्या पाठीमागं ठामपणे उभं राहूया आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं आपण ह्या सरकारवर दबाव आणून हे प्रकरण लवकरात लवकर मार्गी लावूया. या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.